भाऊ, ज्याले प्रॉपर फोर व्हीलर चालवता येत असेल त्यानंच या स्पॉटवर याव. म्हणजे सेवेची पायी तत्पर हिरोजी इंदलकर. पण एक बोर्ड लिहिला, पावसामुळे विंचूकडा बंद केलेला आहे. हा बा भाऊ, लोहगड म्हणजे काय? लोखंडासारखा मजबूत. पान आहे की किती मोठा आहे, असं एवढं आहे हे. बापरे बाप, हलणार बी नाही ते, अर्ध तर जमिनीत धसलं ते. माझ्याच्यानी हलत बा, तुमचं मला माहित नाही. हा, पण 1670 मध्ये महाराजांना पुरंदरचा तह मोडला आणि डबल हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. हो, म्हणून या किल्ल्याले विशेष महत्व आहे. तर भाऊ, हे इकडे भाजे धबधबा आणि हे इकडे वर भाजे लेणी. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ना पाहिलं भाजे लेणी. आता आपल्याला या रस्त्यानं जंगलाच्या साईडनं अजून जायचं आहे. हे गाडी गेली तिकडे, आहे की नाही? तो स्पॉट कोणता आहे तिकडे पोहोचल्यावरच दाखवतो. ये अपना उडन खटोला 2511 सिल्वर जुबली डबल एक्का. आणि हे आमचे लोणावळ्याचे मित्र विकास भाऊ, ॲटोवाले.
हाय.
ए विकास, माझ्या सबस्क्रायबरला तुझा नंबर सांग ना एकदा.
Mobile number 9767607822. याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि कॉलिंगसाठी पर्सनल नंबर आहे माझा 7972770987. तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्या निमित्ताने तुम्ही माझ्याबरोबर येसाल, माझ्यापर्यंत येसाल, मी भेटेल तुम्हाला. धन्यवाद.
लोणावळ्याचं टूर पॅकेज पाहिजे असेल तुम्हाला तर याला कॉन्टॅक्ट करा आणि डिस्काउंट नाही दिला तर मला कॉन्टॅक्ट करा. चलो आगे जाते हैं. भाऊ, ज्याले प्रॉपर फोर व्हीलर चालवता येत असेल त्यानंच या स्पॉटवर याव. इतके घाटवळणाचे रस्ते आता अरे बेकार असे शार्प टर्न आहेत. आमचे विकास भाऊ एक्सपर्ट आहे म्हणून बरं आहे, आहे की नाही? टू व्हीलरवाली जास्त शहाणपणा नका करत जाऊ, वजे वजे जायचं, आहे की नाही? हे भाई, इकडे आता ट्रॅफिक जाम झालं. दोनच गाड्यात पण ट्रॅफिक जाम केलं या दोन गाड्यांना. त्या थारवाला जोशमध्ये आला एकदम अंगावर, मग ब्रेक मारा मारा लागले त्याले.
आली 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 आली.
बरं आहे. हा, आली थारवाली आली, ड्रायव्हर बाई होती ते. पण पुरी चढाई आहे. हे किती किलोमीटर आहे विकास ही?
2-3 किलो, 2 किलोमीटर जास्त नाही.
3-1 किलोमीटरची चढाई आहे. हे बा, हे इकडे उतार आहे, ये देख लो. बाप रे बाप. आपा हे अडी मधात रस्त्यात थांबलो आम्ही. या गाड्या अशा गरम झाल्या, हिट मारू राहिली. हे फोर व्हीलर आहे, फॉर्च्युनर आहे भाऊ, तरी असा आवाज मारू राहिली. रस्ताच तेवढा असा याचा आहे.
चला रे भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युज्युअल एक नवीन ठिकाण. तुम्हाला तर माहीत आहे आपण कुठे येईल आहे, लोणावळ्याच्या टूरवर. आपली चालू आहे लोणावळा सिरीज. आता मी अशा ठिकाणी येईल आहे की म्हणजे लोखंडापेक्षाही मजबूत ते ठिकाण आहे. ते कोणतं? हे माया मागे आहे आपल्या महाराजांचा लोहगड किल्ला. चला, आता वाजले 4:30 आणि 5 वाजे लोकच एंट्री अलाउड आहे. चला पाहू आपण एंट्री भेटते काय, झप झप जावं लागेल. चलो. हे बघ भाऊ, हे आमचे विकास भाऊ सोबत आहेत. त्याच्या ॲटोनं मी अठी आलो. अठी कसं यायचं वगैरे ते माहिती तर मी तुम्हाला देतोच, पण ह्या ज्या पायऱ्या दिसून राहिल्या तुम्हाला, ह्या विकास भाऊचं म्हणणं आहे की 200 आहे, मग त्याचं म्हणणं आहे की 250 आहे, मग त्याचं म्हणणं आहे की 300 आहे अप्रॉक्सिमेट. पाहू किती बी असल्या तरी महाराजांचा किल्ला आहे, तो चढलाच पाहिजे आपण. भाऊ, ह्या ज्या पायऱ्या दिसून राहिल्या ह्या काही जुन्या नाही आहेत, ह्या आता 2016 साली बांधलेल्या आहे. आणि त्या काळच्या ज्या पायऱ्या होत्या तसं पायऱ्या बांधणारा कोणी नाही बी आता. म्हणजे सेवेची पायी तत्पर हिरोजी इंदलकर. हे असं कुठल्या किल्ल्यावर लिहिलंय?
रायगड.
रायगडावर.
महाराज जेव्हा जगदीश्वराला जातात त्या जगदीश्वराच्या सुरुवातीला पायऱ्या आहेत त्या. त्या तिथं त्यांनी ती पायरी लावण्यामागचं कारण, त्यांनी ज्यावेळेस काम पूर्ण केलं रायगडाचं, त्यावेळेस महाराजांनी बक्षीस म्हणून त्यांना मागण्याचे मागणी केली, पण त्यांनी न मागता त्यांनी तो दगड मागितला ज्याच्यावरती माझं नाव असेल आणि तुम्ही ज्यावेळेस असाल माझ्या मस्तकी पाय ठेवून पुढे असाल.
हा, हे इकडे जाणार, पण इकडे तिकीट घर आहे पहिले. Thank you.
चला, धन्यवाद.
हे काढलं भाऊ तिकीट, 25 रुपये तिकीट आहे भारतीयासाठी, म्हणजे फॉरेनर असतील ते 300 रुपये.
माहिती मला 5 वाजता हा घरीच पाठवतो तुमच्याकडे.
इकडे जाणार आहे. पण एक बोर्ड लिहिला, पावसामुळे विंचूकडा बंद केलेला आहे. Vinchukada has been close due to heavy rain. बदबद पाणी पडते इथं, आहे की नाही? चला, तिकीट घराच्याच बाजूले भाऊ जरासं पुढे आल्यावर हे पहा, हे चाक दिसते.
तोफेचं चाक आहे हे. आणि हे याच्यात तो रॉड घालत असते, आख ज्याला म्हणतो आपण आग बल्ली. आणि हे छिद्र इकडचे तिकडचे, म्हणजे ते लॉक सिस्टीम असेल त्याची. बापा बापा, बल्लच मोठा आहे बेटा ते. आपल्यासारख्या 10 माणसाच्या ना हलणार बी नाही ते. बेकार आहे. चलो आगे. हा तर भाऊ, अर्धा किल्लाच चढलो आपण. पण तुम्ही म्हणसान की बा या लोहगडावर कसं यायचं बा, आहे की नाही? तर काही नाही, तुम्हाला मी सांगितलं आपण येला लोणावळ्यात. लोणावळ्यावरून तुमच्या जो गाडी नशीन तर मळवली लोक यायचं train नं, लोकल train. मळवलीला उतरायचं आणि मळवलीपासून इथं हे भेटते ॲटो रिक्षा. ॲटो रिक्षावाले किती घेतील रे? 400 रुपये घेतील. हां, पर्सनल म्हणजे पर हेड 400 रुपये घेतील, कारण मळवलीपासून हे 6-7 किलोमीटर आहे आणि लोणावळ्यापासून अप्रॉक्सिमेट 20 किलोमीटर पकडा तुम्ही.
हा पर्सनल 400 घेतील.
तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला असेल तर ते भाजे लेणी आहे, किंवा त्याच्या मागचा पाहिला असेल तर ते भाजे वॉटरफॉल आहे, तटून 6 किलोमीटर अंतरावर आहे. पण रस्ता तुम्ही ना पाहिलाच, पुरा बेकार रस्ता आहे, सांभाळून यायचं तसं आहे की नाही. चला पुढे जाऊ आपण. बाबा अठी बोर्ड लिहिलेला आहे, पायऱ्यांचा वापर करा, यूज the steps. म्हणजे रिकामे धंदे करू नका, इकडून तिकडून चढू नका, सीधा पायऱ्या करायला आहे, पायऱ्याने चला, कुठं सटकायचं टेन्शन नाही. नाही तर पोट्टे रिकामे धंदे करतात, शॉर्टकट मारायचा प्रयत्न करतात, आपटतात चांगले. आता पावसाळा आहे, पुरं शेवाळ यायला आहे. ते पण मी तुम्हाला दाखवतो. बाय वरून पाणी येऊन राहिलं, हे शेवाळ आहे पुरं हिरवगार व्हायला आहे. अजून सटकीन नाही तर काय माणूस, त्यापेक्षा सीधा पायऱ्याशी जाणे का बाबा. हा बाबा भाऊ, लोहगड म्हणजे काय, लोखंडासारखा मजबूत, म्हणून याचं नाव लोहगड ठेवलं. आणि तो किल्ला काही आजकालचा नाही किंवा महाराजाच्या काळातला नाही, म्हणजे सातवाहनच्या काळापासून हा किल्ला अस्तित्व आहे असे काही पुरावे बी आहेत. म्हणजे काय, यादव, बहमनी, निजामशाही आणि मग मुघल आणि सगळ्यात शेवटी मराठे यायच्या ताब्यात होता. हा ह्या पायऱ्या डुप्लिकेट म्हणजे आत्ताच्या आहेत, डुप्लिकेट नाही म्हणता ना, जसं ह्या आत्ताच्या आहेत आणि ह्या जुन्या पायऱ्या आहेत. तर हा माया मागे आहे भाऊ, हा गणेश दरवाजा. आता हा गणेश दरवाजा काहून आहे मी तुम्हाला दाखवतो.
हा, आणि गणपती बाप्पा आहे म्हणून गणेश दरवाजा आहे, है की नाही? हा मुख्य दरवाजा आहे समजा. आणि हे याचे मेन गेट पाहायला हे असं बेकार आहे, लोखंडी आहे. आता हे लोखंडी काऊन आहे? तर जर समजा शत्रू आलाच तर त्याने जर हत्ती जर आणला तर ते लोखंडामुळे मागे जाईल हत्ती. आणि मग या एरियात सगळे जर अडकलेले आहे तर वरून असा अटॅक करता येईल. हे छिद्र दिसले, इथून अटॅक करता येईल. ऐसी हिस्ट्री है वो. चला पुढे. अरे वा, तोफाही आहेत. तोफेवर बसू नये असं लिहिलेलं आहे. चिंकुल्या तोफा हे त्या काळातले असतील का रे तोफा?
हो,
हो, त्याच काळातले. इकडे काहीतरी आहे बुवा. चला जाके देखेंगे आपण. वा वा वा. हा हा एक कडा आहे मला वाटते. ये हा, इकडे असं लक्ष ठेवायचं, खाली लक्ष ठेवायचं. वा रे वा, मस्त. हा भाऊ, हा आहे खाली गणेश दरवाजा ज्याच्यातून आपण आलो. आणि हे असं खाली उतरायला लागते, म्हणजे अठून जिथं आपण उभे आहे तठूनही लक्ष दिल्या जाते शत्रूवर. क्या बात है. आपण भाऊ आता एकदम सेंटर पॉइंटला आलो, मधात आलो एकदम. आणि याच्या पुढे ऍक्च्युअल कारागिरी दिशीन. हा आहे भाऊ नारायण दरवाजा. अजून एक आमच्या विकास भाऊन मला सांगितलं भाऊ, बा हे लोखंडाचं आहे. दोन दगडाले लोखंड वितळून, म्हणजे द्रवरूपात वितळून ते लॉक करेल आहे. म्हणजे ते लोखंड थंड झालं की घट होते असं, मग पुरं दगड लॉक होतात करके तो लोहगड बोलते.
जरा असं वर आलो भाऊ की हे गेट म्हणजे हे आहे धान्य कोठार. आता काही दिसणार नाही अंदरे. हा हे पाणीच आहे भाऊ. हे बा है, ये है पाणी. चला पुढे लावून घेतो.
हा, ओढून घ्या, ते लागते लागते.
लज्जा. हा, हे काही कुलूप नाही. आणि हा आहे भाऊ हनुमान दरवाजा. आणि हा आहे भाऊ महादरवाजा. ये म्हणजे आता आपण हा पहा चार दरवाजे क्रॉस करून वर आलो. म्हणजे पहिला होता गणपती दरवाजा, दुसरा नारायण दरवाजा, तिसरा हा आपला काय नाव रे, हनुमान दरवाजा, आणि हा महादरवाजा.
नारायण हनुमान.
चला आता खऱ्या अर्थानं आपण लोहगडावर आलो. चलो, ह्यासाठी बोर्ड दिलाय भाऊ असा लोहगडाचा. हे बा, म्हणजे हे बा, हे आठवून असं वर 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 आलो आपण इकडून असं, आणि या पॉइंटला आपण आता या महादरवाजाच्या अंदरे आलो. अजून पुढे जाणार आहे. चला, हा दर्गा आहे म्हणतात कसला तरी, आणि ही इकडे सदर आहे. आणि हा असा किल्ला आहे भाऊ, मस्त, क्या बात है. ते तुम्हाला चाक दाखवलं की नाही, हे दुसरं चाक पान आहे की किती मोठा आहे, असं एवढं आहे हे. बापरे बाप, हलणार बी नाही ते, अर्ध तर जमिनीत धसलं ते. माझ्याच्यानी हलत बा, तुमचं मला माहित नाही. हे इकडे आहे सभागृह सदर, हे सदर आहे बाबा, याले सदर म्हणतात. चिंकुल्या तोफाही ठेवल्यात.
चिंकुल्या म्हणजे आकारान चिंकुल्या त्या काळातले बेकार असतील ह्या. चला फटोफट, ते शिट्टी मारू राहिले सिक्युरिटी गार्ड. 5 वाजे लोकच परमिशन असते. आणि हा बा, अठी एक बोर्ड आहे, महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, 16 कोणी तलाव आणि विंचुकडा. त्यातलं विंचुकडा पावसामुळे बंद आहे असा बोर्ड आपण पाहिला आहे की नाही खाली. चला, वातावरण एक नंबर आहे ना रे बा, एक नंबर. इकडे भाऊ महादेव मंदिर, इकडे नंदी आहेत. चप्पल काढली आपण ना. खरं तर भाऊ 1648 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. पण काय झालं, शहाजहानचा आदेश आला भाऊ, मग महाराजांनी हा किल्ला मुघलाईकडे दिला. हा, पण 1670 मध्ये महाराजांनी पुरंदरचा तह मोडला आणि डबल हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. हो, महाराजांनी काय केलं माहित आहे काय? खजिना साठवायचं ठिकाण हा किल्ला केला. आणि सुरत लुटीचा जो खजिना आहे की नाही, तो याच किल्ल्यावर ठेवला होता भाऊ. म्हणून या किल्ल्याले विशेष महत्व आहे. हा बा, हे इकडे जुन्या घराची रचना दिसून राहिली, म्हणजे असे पहिये ते प्लिंथ बांधेल दिसून राहिलं. मस्त आहे रे. आणि अजून एक गोष्ट या महादेव मंदिराच्याच बाजूला आहे भाऊ, ते म्हणजे हे बा, हे त्र्यंबक तलाव. तसं जर पाहिलं की नाही तर हा ट्रेक जर करायचा झाला लोहगडाचा तर 2 घंट्याचा आहे भाऊ. मग लागलं तर आपलं शरीर थकून जाते, मन नाही थकत. हो, तेवढा सुंदर आहे हा. आणि वातावरण एक नंबर आहे. पावसात यायचं, शनिवार रविवारी अजिबात यायचं नाही, बदबद गर्दी असते, आहे की नाही. चला. आणि भाऊ हा जो मोकळा मैदान जाणवते ते असं वाटतं की निसर्गानंच तयार करेल टेरेस आहे भाऊ, टेरेस, गडाचं टेरेस आहे की नाही, मस्त. हा अठुल्ली हवा जर तुम्ही ना ऑब्झर्व केली ना, इतकं मस्त वाटते. म्हणजे आपल्या शहरी वातावरणाची जी किटकिट आहे की नाही, ते एकदम दूर होऊन जाते. म्हणजे पाहणं बा, या अठी मागे इतिहास साक्षीदार आहे आणि इकडे निसर्गानं आपल्याला मारेल मिठी आहे. एवढी मस्त हवा आहे अठुल्ली. म्हणजे हा गड भाऊ फक्त दगडाईचा नाही आहे, तर इतिहासाचा अनमोल साक्षीदार आहे. म्हणजे अठी जर पावसाळ्यात आलं तर मनसोक्त भिजायचं. कशात? पावसात तर भिजायचंच, पण इतिहासातही भिजायचं. पण हा लोहगड ट्रेक आहे की नाही, एक वेगळाच अनुभव आहे. म्हणजे हा ट्रेक केला तर मनात एकच विचार येते, कोणता? हर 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 म्हणजे अशा ठिकाणी जर आपण आलो, म्हणजे मी आलो, तर माझ्या लक्षात एक गोष्ट आली की आपण हे गड किल्ले राखायला पाहिजे, हा निसर्ग जपायला पाहिजे आणि इतिहास वाचायलाच पाहिजे आणि वाचून समजून घ्यायला पाहिजे, आहे की नाही? चला बा, मी उतरायला लागलो आता गड. तर अपेक्षा आहे की हा आमचा लोखंडासारखा मजबूत लोहगड तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ही लोणावळा सिरीज आपली चालूच राहील, कारण की ज्ञानेश्वर माऊलीने म्हणलेलंच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? राम राम.